सुप्रभात आणि नमस्कार. आपला आजचा विषय T C S चा Dividend. T C S म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसनं अगदी अलीकडच्या काळामध्ये डिसेंबर अखेर संपलेल्या तिमाहीचे निकाल जाहीर करत असताना त्या तिमाहीसाठी प्रत्येक शेअर मागे दहा रुपये इंटेरिम म्हणजेच अंतरिम लाभांश आणि सहासष्ट रुपये विशेष लाभांश म्हणजे स्पेशल डिव्हिडंड देण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे एकंदरीतच एका विशिष्ट तारखेला ज्या डिव्हिडंडसाठीची जी रेकॉर्ड डेट ठरवली आहे त्यावेळेला ज्या ज्या शेअर होल्डरच्या डीमॅट अकाउंटमध्ये टी सी एसचे शेअर आहेत त्या प्रत्येकाला सात फेब्रुवारीला शहात्तर रुपये एका शेअर मागे असा डिव्हिडंड मिळणार आहे. दहा रुपये इंटेरिम डिव्हिडंड आणि सहासष्ट रुपये स्पेशल डिव्हिडंड. टी सी एसनं अशा पद्धतीनं इंटेरिम डिव्हिडंड देणं किंवा टी सी एसनं अशा पद्धतीनं विशेष लाभांश देणं यात नवीन काही नाही आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या तिमाहीसाठी टी सी एसनं आपल्याला दहा रुपये डिव्हिडंड देणं हे सलग ऐंशी तिमाही टी सी एस आपल्याला डिव्हिडंड देत असल्याचं उदाहरण आहे. ही गोष्ट अशासाठी महत्वाची आहे की ऐंशी जरी आपण तिमाही धरले, त्याच्यापेक्षा जास्तच आहेत, तरी सुद्धा ऐंशी तिमाही म्हणजे एका वर्षामध्ये चार येतात असं जर गृहीत धरलं तर आपण किती सलग डिव्हिडंड देतोय याचा विचार करू. अशा पद्धतीची उदाहरणं केवळ आपल्या देशाच्या शेअर बाजारामध्ये नव्हे, जागतिक शेअर बाजारामध्ये दुर्मिळ असतात. मग ज्या I T सेक्टरच्या अनेक उलथापालथीची गणितं केली जातात त्या उलथापालथीच्या गणिताच्या तुलनेमध्ये एखादी कंपनी इंटेरिम डिव्हिडंड इतक्या सातत्यानं देते आणि तीही वाढीव रूपानं देते. या इंटेरिम डिव्हिडंडची सुरुवात सहा रुपयांनी झाली. काही तिमाही सहा दिल्या सहा रुपये दिल्यानंतर सात रुपये इंटेरिम डिव्हिडंड झाला, मग तो आठ रुपये झाला, मग तो नऊ रुपये झाला आणि गेले चार पाच तिमाही टी सी एस आपल्याला दहा रुपये डिव्हिडंड देते. एखादी कंपनी डिव्हिडंड देते ही दिसायला प्रक्रिया एक दिसली तरी त्याचे तीन वेगवेगळे अर्थ असतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की interest is a charge on income, whereas dividend is an appropriation of profit. याचा <coughs> क्रियाशील अर्थ असा आहे की कंपनीला नफा होवो अथवा न होवो, कंपनीला उत्पन्न मिळो अथवा न मिळो, पण कंपनीला आपल्या कर्जरोख्यांवर व्याज हे द्यावंच लागतं. डिव्हिडंडचं तसं नाही आहे. आधी मुळात कंपनीला डिव्हिडंड देते याचा अर्थ कंपनीला प्रॉफिट आहे. केवळ प्रॉफिट मिळतो म्हणून कंपनीनं लाभांश दिलाच पाहिजे असं सक्ती करणारा कोणताही कायदा किंवा नियम नाही. त्यामुळे कंपनीला उत्प नफा होतो हे पहिल्यांदा डिव्हिडंड मधनं दिसतं. असा नफा आपल्या शेअर होल्डर बरोबर वाटून घ्यावा ही कंपनीची दानत आहे, हे कंपनीचा डिव्हिडंड देण्यात नाही येतं.
आणि हा डिव्हिडंड ही बुक एंट्री नाहीये. कंपनीच्या बँक अकाउंटमधनं प्रत्यक्षपणानं शेअर होल्डरच्या बँक अकाउंटमध्ये ते जमा होतात, त्यामुळे त्या कंपनीकडे पुरेशा प्रमाणामध्ये लिक्विडिटी आहे. याचा अर्थ कंटिन्युअस कंकरंट रेव्हेन्यू इन्कम आहे असा त्याचा अर्थ असतो. म्हणजे दिसायला कृती एक दिसते कंपनीनं डिव्हिडंड देणं, पण ती कंपनी डिव्हिडंड देते यातनं त्या कृतीतनं तिला नफा आहे पहिली गोष्ट, तिची द्यायची दानत आहे दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट कंपनीकडे लिक्विडिटी आहे हे दिसतं. मग जी कंपनी इतक्या सातत्यानं तुम्हाला इंटरिम डिव्हिडंड देते याचा अर्थ ही कंपनी इतक्या सातत्यानं या संपूर्ण काळामध्ये या तीनही निकषांची पूर्तता करते असं दिसतं. मग ज्या I T sector बद्दल असं म्हटलं जातं की ते स्थानिक पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या, जागतिक पातळीवरच्या नानाविध दबाव गटांखालती, फॅक्टर पॉइंट्स खालती, प्रेशर पॉइंट्सच्या खालती काम करत असते, अशा वेळेला ही कंपनी अशा पद्धतीचं वर्तन करू शकते हे ते त्या कंपनीचं सामर्थ्य अधोरेखित करणारी गोष्ट आहे की नाही? मी TCS चा प्रवक्ता नाही, मी टाटा समूहामध्ये एक सेकंदही नोकरी केलेली नाही, आता तर सेवानिवृत्तच आहे, पण मी TCS चा जुना शेअर होल्डर आहे. टाटा समूहातल्या नानाविध कंपन्यांचा मी जुना शेअर होल्डर आहे. आणि मी गमतीने म्हणतो की Tata Consultancy Services, Larsen Toubro, State Bank of India, I T C हे शेअर्स असे आहेत की ते विकत घ्यायचे असतात, ते विकायचे नसतात. अलीकडच्या काळामध्ये कदाचित त्याच्यामध्ये बी एल, माझगाव डॉक आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्सची भर घालावी लागेल. TCS तुम्हाला असा डिव्हिडंड देते ह्याच्याकडे दुसऱ्या पद्धतीनं पाहावं लागतं. TCS न आता डिसेंबर अखेर संपलेल्या तिमाहीमध्ये फक्त दहा रुपये आपल्याला इंटरिम डिव्हिडंड दिलाय अशातला भाग नाही, सहासष्ट रुपये कंपनीने आपल्याला स्पेशल डिव्हिडंड किंवा विशेष लाभांश दिलाय. कंपनीनं कधी विशेष लाभांश द्यावा याचे काही विशेष नियम किंवा कायदे कानून नाहीत, पण साधारणपणे एक प्रघात असा आहे की जेव्हा एखादी कंपनी त्याच्या अंतर्गत कारभाराचं काही पद्धतीनं कन्सॉलिडेशन करते, जे महत्वाचे नाहीत ते त्याच्या उत्पन्नामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती उत्पन्नाचं भर घालत नाहीत, पण त्या उत्पन्नासाठी कंपनीला बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती खर्च करत राहावं लागतं, अशा ज्या ऍक्टिव्हिटीज असतात त्यांना नॉन कोर बिझनेस असं म्हणतात. आणि चांगल्या प्रागतिक कंपन्या अशा नॉन कोर कंपनी बिझनेसेसमधनं वेळच्या वेळी बाहेर येत असतात. एखादी संकल्पना आपण उत्साहाने उमेदीनं सुरू करतो, पण आपल्याला अपेक्षित असलेला प्रतिसाद बाजारातनं मिळत नाही असं म्हटल्यानंतर तो कोर व्हावा म्हणून सुरू केलेला बिझनेस नॉन कोर होऊ शकतो. तो केवळ भावनिक आधारावरती तशा पद्धतीनं सुरू ठेवणं हे परवडणारं नसतं, पण आपण भारतीय वृत्तीची माणसं तशा पद्धतीने वागतोच असं नाही.
पण ज्या कंपन्या अशा पद्धतीचा जागा विकतात, अशा पद्धतीचा बिझनेस विकतात, ते स्पेशल डिव्हिडंड देतात. आता जो टी सी एस न सहासष्ट रुपये डिव्हिडंड दिलाय, याचं गणित असं आहे की टी सी एस न अशा पद्धतीचा कोणताही नॉन कोर बिझनेस विकलेला नाही. कंपनीनं कोणतीही मोठ्या प्रमाणावर आपली प्रॉपर्टी विकलेली नाही. आपल्याला माहिती आहे की नव्वदच्या दशकामध्ये ग्लॅक्सोस्मिथक्लाइन या जागतिक कंपनीनं आपल्या मुंबईच्या वरळीसारख्या अत्यंत नामांकित भागामधला खूप मोठा आपला प्लांट विकला आणि तो प्लांट विकल्यानंतर त्याचे जे पैसे मिळाले ते स्पेशल डिव्हिडंड म्हणून दिले. कंपनीनं त्यावेळेला जाहीर केलं की एवढी मोठी रक्कम गुंतवावी इतका चांगला प्रकल्प आमच्याकडे नाही, त्यामुळे आम्ही हे पैसे शेअर होल्डर्सना स्पेशल डिव्हिडंड म्हणून देतोय. अशा पद्धतीची ना कोणती विक्री केली, अशा पद्धतीची ना कोणती घोषणा केली आहे. हे टी सी एसच्या स्पेशल डिव्हिडंडचं वैशिष्ट्य आहे, हे लक्षात घ्यावं लागतं. एकीकडं टी सी एसच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये कपात झाली आहे, पण त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे. हा या डिव्हिडंडचा दिलेला तिसरा संकेत आहे. येणाऱ्या काळातल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरच्या वाढत्या महत्वाच्या काळामधल्या संक्रमणाचा हा काळ आहे का? आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्याकडे जात असताना आपल्या रोजगाराची संधी, आपल्या रोजगाराचं स्वरूप याच्यामध्ये जरी फरक झाला नाही तरी आपल्या रोजगाराचं प्रमाण याच्यामध्ये जरी फरक झाला नाही तरी रोजगाराचं स्वरूप याच्यामध्ये फरक होऊ शकतो का याचा विचार करू आणि त्याची चुणूक हा विशेष लाभांश देतोय का? आणि एका वेगळ्या पद्धतीनं विचार करायचा झाला तर तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की मी दर महिन्याला निदान चार ते पाच paid online investment training sessions घेत असतो. त्याला खूप चांगला प्रतिसादही मिळतो. त्यातल्या एका सेशनमध्ये मला एकाने विचारलं, कारण मी आध्यापासून सांगत होतो, जे साधारणपणे मी पंधरा ऑक्टोबर पासूनच्या माझ्या प्रत्येक ट्रेनिंग प्रोग्राममध्ये संधी मिळाल्यावर तशा आशयाचा प्रश्न विचारला गेल्यावरती म्हटलं होतं की या वेळेला पासष्ट रुपयाच्या आसपास टी सी एसनं मला स्पेशल डिव्हिडंड दिला तर आश्चर्य वाटणार नाही. मी काही टी सी एसचा अंतर्गत मनुष्य नाही, पण एक साधारणपणे अंदाज असतो आणि तो प्रत्यक्षात तशा पद्धतीचा डिव्हिडंड मिळाला. आणि त्यावेळेला मला असं विचारलं गेलं की याचा काय परिणाम होऊ शकतो किंवा याचा अर्थ काय असू शकतो. म्हणलं याचा अर्थ एक लक्षात घेतला पाहिजे की टाटा समूह हा असा आहे की टाटा समूह स्वतः प्रत्यक्ष शेअर बाजारामध्ये आपल्याच समूहातल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये खेळत नाही. कोण खेळतं त्याची नावं घेण्याची इथं आवश्यकता नाही.
पण तरी सुद्धा टाटा समूह टाटा सन्सच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली टाटा समूहातल्या विविध कंपन्यांच्या ज्या ऍक्टिव्हिटीज असतात त्याचं कन्सॉलिडेशन वेळच्या वेळी करत असतं. अशा पद्धतीची उदाहरणं आपण पाहिली आहेत की टा-, टाटा समूहामध्ये स्टील क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या नऊ कंपन्यांचं विलिनीकरण एक दोन कंपन्यांमध्ये करण्यात आलं. अगदी अलीकडच्या काळामध्ये टाटा समूहामध्ये हवाई वाहतूक या क्षेत्रामध्ये चार कंपन्या आहेत, त्यातल्या दोन कंपन्या एकमेकांमध्ये मर्ज केल्याचं उदाहरण आहे. नाकारता येत नाही की हे सहासष्ट रुपये मिळाले आहेत हे अशा कुठच्या तरी कन्सॉलिडेशन मध्ये जातील का? कारण टाटा समूहात आज सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एकापेक्षा जास्त कंपन्या आहेत. I T मध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये, कन्झ्युमर गुड्समध्ये त्याची उदाहरणं आहेत. किंवा याचा दुसरं कारण किंवा दुसरा अर्थ असाही असू शकतो की जसं तुम्ही आणि मी T C S चे शेअर होल्डर आहोत, तसा T C S चा सगळ्यात मोठा शेअर होल्डर टाटा सन्स आहे. आता सात फेब्रुवारीला जसे तुम्हाला तुमच्या होल्डिंगच्या प्रमाणामध्ये प्रत्येक शेअर मागे शहात्तर रुपया डिव्हिडंड मिळणार आहे, तसा टाटा सन्सलाही मिळणार आहे. टाटा सन्सकडे किती आकडी T C S चे शेअर आहेत हे जगजाहीर आहे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात टाटा सनला रक्कम मिळते याचा अर्थ टाटा समूह जसं आपल्या कंपनी समूहामध्ये असलेल्या कंपन्यांच्या ऍक्टिव्हिटीचं कन्सॉलिडेशन करत असतं, तसं टाटा समूह आपल्या समूहाबाहेरच्या अनेक कंपन्यांचं ऍक्विझिशनही करत असतं, नवीन कंपन्या खरेदीही करत असतं, ताब्यातही घेत असतं. मग या पैशातनं टाटा सन्स येणाऱ्या काळामध्ये काही वेगळ्या कंपन्या घेऊ शकतं का? आपल्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये, आपल्या कन्झ्युमर गुड्स इंडस्ट्रीमध्ये, आपल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये, आपल्या मोटर्समध्ये अशा पद्धतीची काही गणितं होऊ शकतात का? T C S च्या डिव्हिडंडचा हा खरा अर्थ आहे. अशा कंपन्यांची नावनिशीवार चर्चा मी माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये करत असतो. ज्यांना स्वारस्य असेल त्यांनी जरूर या इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्सचा फायदा घ्या. या नोटवरती बाजार गप्पांचा हा भाग पूर्ण करतो. मनपूर्वक धन्यवाद.